आवास गाव हे माझे माहेर आहे. तेथे असणारे श्री सोमेश्वर मंदिर आमचे दैवत आहे. एकदा आवास गावाहून येत असता गाडीतच हे गीत सुचले आणि त्याला चाल ओटी भरा गं ही दिली. आवास गावी सोमेश्वर बाई मंदिर हे, आवास गावी सोमेश्वर बाई मंदिर हे, स्वयंभू जागृत दैवत हे, असे दैवत हे, आवास गावी सोमेश्वर बाई मंदिर हे. गावाचे तो रक्षण करीतो, भक्तांसाठी हा धावून येतो. नित्य करा तुम्ही याचे पूजन हे, नित्य करा तुम्ही याचे पूजन हे, याचे पूजन हे. आवास गावी सोमेश्वर बाई मंदिर हे. जरी मी सोडल आवास गाव, नित्य ओठी येई याचेही नाव. जरी मी सोडल आवास गाव, नित्य ओठी येई याचेही नाम. सदा राहो ध्यानी याचे स्मरण हे, सदा राहो ध्यानी याचे स्मरण हे, याचे स्मरण हे. आवास गावी सोमेश्वर बाई मंदिर हे. तो शिवरूप शंकर भोळा, भजू त्या आपण सोमेश्वराला. तो शिवरूप शंकर भोळा, भजू त्या आपण सोमेश्वराला. नम शिवाय नम शिवाय नाम जपू हे, नम शिवाय नम शिवाय नाम जपू हे, आपण नाम जपू हे. आवास गावी सोमेश्वर बाई मंदिर हे. स्वयंभू जागृत दैवत हे, असे दैवत हे. आवास गावी सोमेश्वर बाई मंदिर हे, बाई मंदिर हे.